घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 जूनच्या भागामध्ये जानकी देवाच्या इथे पाया पडत असते आणि हे जे आमच्या घरावरती संकट आले हे संकट टळून जाऊ दे. या ज्या कोण बाई आहेत त्यांचं सत्य समोर येऊन आता इकडे त्या आमच्या घरातून निघून जाऊ दे. आमच्या घरावरती हे बालंट आता नको असं म्हणत जानकी इकडे आता देवाकडे प्रार्थना करत असते आणि जे काही खरं आहे ते सगळं खरं बाहेर येऊ दे. या बाईमुळे आमच्या घरामध्ये आता इकडे खूप त्रास होत आहे, सुमित्रा आईंना त्रास होतोय, घरामध्ये अनेक लोकांना त्रास होतोय आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता हे ना थांबू दे, हे थांबून जाऊ दे. काही झालं तरीसुद्धा आता आमच्या घरावरचं हे आलेलं संकट निघून जाऊ दे असं म्हणत जानकी मनोभावे आता इकडे प्रार्थना करत असते आणि आमच्या घरावरचं संकट जाऊ दे अशी प्रार्थना करत मग आता सगळ्यात पहिले ती सुमित्राच्या पाया पडण्यासाठी येते. नेहमीच्या सवयीनुसार ती सुमित्राच्या पाया पडण्यासाठी येते आणि आई असं म्हणत असते, आई असं खूप वेळा ती आवाज देते. ज्या वेळेला ती आवाज देते त्यावेळेला सुमित्रा तिच्याकडे काही लक्षच देत नाही आहे. मग त्याच वेळेला आता इकडे जानकी तिच्या हातातून ताट काढून घेते आणि ताट काढून ती सांगते, आई ऐका ना, मी काय सांगते ते, मी तुमच्या पाया पडते असं म्हणत असताना तिकडे आता पाया पडण्यासाठी ज्या वेळेला जानकी वाकणार त्याच वेळेला तिकडे येते ती म्हणजे आता लगेचच लता. आणि लता सांगते, थांब जानकी, तुझी खरी सासू मी आहे आणि त्यामुळे मोठी पण मीच आहे, मला माझा मान मिळाला पाहिजे, तुला या सगळ्यामध्ये माझ्या पाया पडायला पाहिजे पहिलं असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, मी सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले सुमित्रा आईंच्याच पाया पडते. यावरती आता इकडे पार्वती सांगायला लागते की हो, पण ही आधीची गोष्ट झाली, आत्ता तुला कळलंय ना की मी तुझी खरी सासू आहे ती, त्यामुळे आधी माझ्या पाया पडायला लागेल असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, आणि इतकंच नाही तर तू मला काल मी घर सोडून जाताना वचन दिलं होतंस की काही झालं तरी माझा मानपान मला देशील, माझा मानपान करशील आणि मला या सगळ्यामध्ये माझा गेलेला सन्मान परत देशील आणि जर का हे असं केलं नाहीस तर मी इथून निघून जाईन असं म्हटल्यावरती आता इकडे जानकीचा नाईलाज होतो. ती इकडे लताच्या पाया पडायला लागते आणि सुमित्राला या सगळ्यामध्ये जबरदस्त धक्काच बसतो. सुमित्रा तर आता नक्की काय चाललंय काय नाही तिला काहीच कळत नसतं. आपल्या आयुष्यातल्या या गोष्टी कशा रिव्हर्स होणार किंवा आपल्या आयुष्यामधून ही पार्वती कधी निघून जाणार किंवा ही खरी पार्वती आहे नाही आहे, अनेक गोष्टींची सरमिसळ तिच्या डोक्यामध्ये होत असते. बरं, हे सगळं चालू असताना तिकडे ओवी येते आणि ओवीसुद्धा आजी आजी असं म्हणत सुमित्राच्या दिशेने येत असताना तिला लता थांबवते आणि थांब ओवी असं म्हणत ती आता ओवीचा हात धरते. ओवी मात्र आजी ह्या कोण आहेत यावरती ती सांगायला लागते, अगं असं काय करतेस, मी तुझी खरी आजी. यावरती ओवी सांगते, नाही, माझी आजी सुमित्रा आजी आहे, तुम्ही माझ्या आजी नाही आहात. यावरती ती सांगते, अगं असं काय करतेस, मीच तुझी आजी आहे, अगं आजपासून तू मला आजी म्हणायचं. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच ओवी, आई कोण आहेत त्या, बोल ना आई कोण आहेत त्या, या का मला आजी म्हणायला लागतायत, तू यांना सांग ना की माझी आजी फक्त एकटीच आहे सुमित्रा आजी असं म्हणत असताना इकडे आता लगेचच लता सांगायला लागते, हे बघ मी तुझी सख्खी आजी आहे, तुझ्या वडिलांची सख्खी आई आहे आणि ती जी आजी आजी तू करती आहेस ना, ती तुझी सख्खी आजी नाहीच आहे. ती तुझ्या वडिलांची सावत्र आई आहे आणि ती तुझी सुद्धा सावत्र आजी आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच लता तिला सांगत असताना जानकी म्हणते, काय करताय तुम्ही हे सख्ख सावत्र हे असं तिला बोलण्याची खरंच काही गरज नाहीये. लहान आहे ती, लहान मुलांना या गोष्टी अशा सांगायच्या नसतात. यावरती लता म्हणते, जानकी तू गप्पच बस, तुला सांगितलं ना मी की माझा मान पान हा सगळा मला मिळालाच पाहिजे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता सांगितले ना, माझा सन्मान मला द्याल तरच मी इथे राहीन. इतके वर्ष मी सन्मानाच्या शिवाय काढले, पण आता नाही. ही माझी नात आहे ओवी, आजपासून मी तुझी सख्खी आजी, कळलं का? यावरती मग आता ओवी सांगते, आजी आजी बोल ना, तू काही का बोलत नाहीस? असं म्हणत ती सुमित्राकडे येते आणि सुमित्राला काही बोलणार तर लता तिचा हात खेचते आणि हात खेचत लता आता सांगायला लागते, अगं ओवी मी सांगते ना तुला ती तुझी आजी नाही आहे म्हणून. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच ओवी येते सुमित्राकडे. सुमित्रा आजी, अगं ह्या बाई काय बोलतायत, बोल ना, अगं तूच माझी आजी आहेस ना, या कोण बाई आल्यात, या सगळं हे का करतायत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा काहीच बोलत नाही आणि त्यावरती ओवी रडायला लागते. आजी तू अशी गप्प का बसलेस, आजी बोल ना, आजी गप्प का बसलेस, नक्की काय झालंय? असं म्हणत ती आता आजीला बोलतं करण्याचा प्रयत्न करते, पण सुमित्रा खूपच रागवलेली असते आणि ती सांगते, हो बरोबर आहे, या जे काही बोलतायत ते सगळं सगळं खरं आहे, मी जे त्या बोलतायत ना तेच बरोबर आहे. म्हणजे आता त्या तुझ्या खऱ्या आजी आहेत, मी सावत्र आजी आहे, बरोबर आहे, आजपासून तूच त्यांना आजी म्हण. यावरती आता इकडे जानकी म्हणते, आई काय बोलताय तुम्ही, तुम्ही ओवीला असं का बोलताय? यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ तू सुद्धा मला आई म्हणू नकोस, तू सुद्धा आई म्हणायची खरंच काही गरज नाहीये, मी तुला जे काही सांगते ना ते ऐक, तू सुद्धा त्यांनाच आई म्हण, जशी पहिली पाया पडलीस तशीच त्यांना आई सुद्धा म्हण, कळतंय? आजपासून ना मी कोणाची आई आहे ना मी कोणाची आजी आहे, हां म्हणजे मी सावत्र आहे इतकं मात्र खरं. यावरती मग आता लता म्हणते, बघितलं बघितलं ना, म्हणजे ही स्वतःला सावत्र म्हणून घेते, हिच्या डोक्यातच ते भरलंय ना. असं म्हटल्यावरती आता इकडे लता म्हणते, ओवी तू नको काळजी करूस, मी आहे ना तुझी सख्खी आजी आणि जानकी तुझी सुद्धा सख्खी सासू जिवंत आहे, तिचा मानपान करायला शिक, काय चाललंय ते बघ जरा, आणि त्यात नुसती आपली सुमित्राई सुमित्राई करत बसतेस. असं म्हणत आता आज जेवणात काय करणार आहेस तू? असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, आज जेवणामध्ये काय, रोजच जेवणामध्ये सुमित्रा आई काय सांगतील तेच होतं, आई सांगा ना आज जेवणात काय करायचं आहे? असं म्हणत ती सुमित्राला ज्या वेळेला विचारते त्यावेळेला मग आता इकडे जानकी सांगायला लागते, बोला आई. यावरती सुमित्रा म्हणते, सुमित्रा काही बोलणार तर आता लता म्हणते, हे बघ मी सांगते जेवणात काय बनवायचं ते. जेवणामध्ये ना जरा चमचमीत काहीतरी पदार्थ बनवा आणि मला या सगळ्यामध्ये आता अशी घासपूस खायला आवडत नाही, त्यामुळे दुधी भोपळा किंवा भोपळ्याची भाजी किंवा काय ते घोसाळी शिराळी हे अशा मला भाज्या अजिबात नको आहेत. काहीतरी चमचमीत भाज्या कर, त्या आश्रमातल्या त्याच त्याच भाज्या खाऊन मी कंटाळलेली आहे आणि मला जेवणानंतर एक गोड पदार्थ लागतो, तो सुद्धा गोड पदार्थ तू बनवून ठेव, कळलं का मी काय बोलते ते? आणि आता हे गोड पदार्थ लवकरात लवकर बनव आणि प्रत्येक जेवण झाल्यावरती मला गोड पदार्थ लागतोच, कळलं? आणि आजपासून जे काही असेल ते मी सांगेन तेच झालं पाहिजे. पण इकडे जानकी काही ऐकायला तयार नसते. ती आता सुमित्राकडे पाहते आणि आई तुम्ही सांगा ना काय बनवू जेवायला, आई बोला ना. यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, मी सांगू, मला खरंच काही बोलायचंच नाहीये. त्या सांगतायत ना तुला, आता त्यांनी सांगितलंय की नाही की त्या सगळं बनवणार तर त्याच बनवणार, तू त्यांनाच विचार जा. तोपर्यंत लता आता ओवीचा हात धरून तिला बाहेर खेळायला जाते आणि आता सुमित्रा सांगायला लागते, अजिबात नाही, तू माझ्याशी काही बोलूच नको जानकी, या गोष्टी इतक्या थराला तुझ्यामुळे गेलेल्या आहेत, तू या गोष्टी वाढवल्यास तूच निस्तर. आता कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी फक्त नावापुरती राहिलेली आहे, मी या घरची कुणीच लागत नाहीये, त्यामुळे ती आता पार्वती इथे राहणार, पार्वतीच तुझी सासू, पार्वतीच ओवीची आई, आजी ऋषिकेशची आई आणि आता नानासाहेबांची पत्नी पण तीच आहे. आता मी काही या घरात राहणार नाही, मी आपली माझी बॅग भरते आणि हे घर सोडून निघून जाते. असं म्हणत सुमित्रा ज्या वेळेला आपली बॅग भरण्यासाठी येते त्यावेळेला जानकी तिच्या पाठोपाठ येते. आई ऐका ना, आई ऐका ना, काय करताय तुम्ही, असं म्हणत ती आता सुमित्राला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सुमित्रा दाराला कडी घालते. कडी घालून तिची बॅग भरायला लागते आणि बॅग भरता भरता मग मात्र आता इकडे सुमित्रा आपली आता बॅग भरून जायला निघते. तोपर्यंत ही जानकी का ओरडते आहे किंवा जानकी काय बोलते आहे हे जाणून घेण्यासाठी तिकडे आता नानासाहेब किंवा ऋषिकेश, ऐश्वर्या, सारंग आणि आजी येतात. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, जानकी काय झालं, सुमित्रा दार का नाही उघडत आहे? यावरती जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये. तोपर्यंत आजी येते आणि आता काय उपयोग आहे, तिला मोलकरणीसारखी राबवून घेतलीत, ज्या वेळेला तिची गरज होती त्यावेळेला तिचा वापर केलात आणि वापर करून ज्या वेळेला तुमची ही पार्वती आली तर पार्वती आल्यावरती मग मात्र आता तिला लगेचच बाजूला काढलीत. हे सगळं तुमच्यामुळे घडलंय, तुम्ही हे सगळं केलेलं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत, असं म्हणत ती आता बाकीच्यांना दोष द्यायला लागते. आजी, माझ्या सुमित्राने या घरासाठी किती खस्ता खाल्ल्या, किती काय काय केलं, पण तुम्हाला माझ्या सुमित्राचं काही पटलंच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, थांबा, आई कुठेही जाणार नाहीत, मी आईंना कुठेही जाऊ देणार नाही, असं म्हणत सुमित्रा आई दार उघडा, आई दार उघडा असं खूप वेळा बोलत असते. पण यावेळेला सुमित्रा काही आता कुणाचं ऐकायला तयारच नसते आणि त्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही एकदा प्रयत्न करून बघा ना, काय माहिती आई कदाचित तुमचं ऐकेल. असं म्हटल्यावर ती मोठ्या टेचामध्ये जानकी बाजूला हो असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या मोठ्या टेचामध्ये तिकडे आलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या येते आणि त्यावेळेला ती सांगायला लागते, आई आई मी ऐश्वर्या आहे, असं काय करताय आई, माझ्यासाठी तरी दरवाजा उघडाल का? मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आई ऐका ना, माझ्यासाठी दरवाजा उघडा, मी काय बोलते तेवढं तरी फक्त ऐकून घ्या, मला एक संधी द्या तुमच्याशी बोलण्याची. आई तुम्ही असा तडकाफडकी निर्णय नाही घेऊ शकत. असं म्हणत ऐश्वर्या नाटक करत आता इकडे आपल्याला सुमित्राची किती काळजी असं दाखवत असते आणि सुमित्रासुद्धा दार उघडते. पुन्हा एकदा सुमित्रा मूर्खपणा करायला लागलेली असते. सुमित्रा दार उघडते आणि त्याच वेळेला जानकीसुद्धा आई असं म्हणत आतमध्ये जाणार, पण त्याच वेळेला सुमित्रा जानकीला हात करून थांबवते आणि तू थांब, मला फक्त ऐश्वर्यासोबतच बोलायचं आहे असं आता सांगायला लागते. पण त्याच वेळेला जानकीला खूपच वाईट वाटतं आणि मग आता ऐश्वर्या आतमध्ये येते. सुमित्रा सांगते, ऐश्वर्या तू फक्त आतमध्ये ये असं म्हणत सुमित्रा ऐश्वर्याला आतमध्ये घेते. ऐश्वर्याला आतमध्ये घेतल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, आई ऐका, मला माहिती आहे ना की या सगळ्यामध्ये आजींनी मला सांगितलंय की या घरासाठी तुम्ही किती खस्ता खाल्ल्यात ते, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे घर वाढवण्यासाठी जे काही केलं ते सगळं सगळं मला माहिती आहे. म्हणजे असेल पार्वती आईंच्या मालकीचं सगळं असू शकतं, पण ना हे घर वाढवण्यासाठी, हे घर मोठं करण्यासाठी तुम्ही जे काही केलंय ते सगळं सगळं मला माहिती आहे. पार्वती आई जरी हे सोडून गेल्या असल्या तरी हे सगळं वाढवणं, हे सगळं मोठं करणं किंवा या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करणं हे सगळं तुम्ही केलंय आणि तुम्ही तुमचा हक्क सोडून अशा निघून जाऊ शकत नाही आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, बाकी कोणी तुमच्या बाजूने असो नाहीतर नसो, मी मात्र तुमच्या बाजूने ठामपणे असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला कोणी मान देवो न देवो, पण या घरच्या मोठ्या आईचा मान मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल कितीही वाईट विचार करत असला तरीसुद्धा मी कोणीही ऐऱ्या गैऱ्याला माझी सासू म्हणून मानणारच नाही आहे. तुमच्याशिवाय माझं कोणी नाही आहे. अख्ख्या घराच्या विरोधात जायला लागलं तरीसुद्धा मी जाईन आणि मी तुम्हाला तुमचा हक्क मिळवून देईन. असं म्हणत ऐश्वर्या काय मोठ्या मोठ्या बाता मारत असते आणि काय मोठ्या मोठ्याने बोलत असते आणि मूर्ख सुमित्रा तिचा आता ऐकून तिला भुलत असते. तोचपर्यंत सुमित्रा म्हणते, खरं सांगू का तर ऐश्वर्या, मी तुला ओळखायला खरंच खूप मोठी चूक केलेली आहे. म्हणजे मला याच्या आधी सुद्धा कित्येक वेळा तुझ्यावरती विश्वास पटला होता, पण त्या त्या वेळेला नंतर मी पूर्णपणे त्या जानकीच्या बोलण्यामध्ये आले आणि तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला. खरंच ऐश्वर्या, तू माझ्यासाठी इतकं सगळं करतेस. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो आई, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्या पाठीशी ठामपणे उभी असणार आहे. तुम्ही स्वतःला एकटं समजू नका. आणि हे बघा, काही झालं तरीसुद्धा अख्खी दुनिया तुमच्या विरोधात गेली तरी मी तुमची साथ सोडणार नाही आहे आणि तुम्ही तुम्ही तुमचा हक्क सोडून असं इथून जाऊ शकत नाही. म्हणजे जरी त्यांचं घर असलं तरी ते घर वाचवणं, ते घर वाढवणं, नानासाहेबांचा संसार फुलवणं हे काम करायला त्या इकडे होत्या का? आणि हे सगळं करताना तुम्ही या सगळ्यामध्ये आता घर सोडून गेलात तर तिला आयतच हातामध्ये सगळी सत्ता मिळेल ना. आणि म्हणून म्हणून तुम्ही काही झालं तरीसुद्धा हे घर सोडून जायचं नाही. तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवताय ना? असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सुमित्राला बोलत असते आणि सुमित्राला सांगत असते, काहीही झालं तरीसुद्धा आपला हक्क आपण सोडून जायचं नाही. आणि सुमित्रा म्हणते, खरंच मला तुझा इतका आधार वाटतोय म्हणून सांगू ऐश्वर्या, खरंच मला वाटलं नव्हतं की आज मला तुझा आधार घ्यायला लागेल. माझ्या विरोधात सगळेजण असताना तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या तिचा विश्वास संपादन करते आणि त्यानंतर तिला आता बाहेर घेऊन येते. ॲक्च्युली सुमित्राच्या वागण्यावरून एकंदर तिचा ऐश्वर्यावरती इतक्या लवकर विश्वास बसेल असं वाटणं जरा मुश्किल असतं, कारण जानकी आणि तिने नाटक करायचं ठरवलेलं आहे. मग तरीसुद्धा सुमित्रा ऐश्वर्याच्या बोलण्याला भुलते, हे थोडंसं विचित्र वाटतं किंवा सुमित्रा नाटक करते असं सुद्धा वाटू शकतं. पण तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सुमित्राला समजावून बाहेर घेऊन येते. सुमित्राला समजावून ज्या वेळेला ती बाहेर घेऊन येते आणि तिला आता घेऊन जात असताना जानकी इकडे चिडते आणि जानकी सांगते, थांब ऐश्वर्या, आईंना घेऊन तू अशी कुठेच जाऊ शकत नाहीयेस, आई या घरातून कुठेही जाणार नाहीत. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी कुठे म्हटलं आई या घरातून निघून जाणार आहेत, आईंचा या घरात तेवढाच हक्क आहे आणि त्यामुळे त्या इथून कुठेही जाणार नाही आहेत. मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते आणि कुणीही आईंच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं नाही तरी मी एकटी आईंच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे आणि त्यासाठी मला कोणाकोणाची मदत नाही आहे आणि त्यासाठी अख्ख्या घरासोबत वाकडं घ्यायला लागलं तरीसुद्धा मी घेणार आहे. आणि या बाईंना मी कधीही पार्वती नाही मानणार. माझ्या सुमित्रा आई माझ्यासाठी या घराच्याच आई आहेत, संपला विषय. असं म्हटल्यावरती ती आता सुमित्राला आपल्या बाजूने वळवायची एक संधी सोडत नसते आणि सुमित्राला गोलगोल गुंडाळत असते. सुमित्रा सुद्धा तिचा आधार घेते आणि तिच्यासोबत रूममध्ये जायला निघते. निघता निघता ऐश्वर्या आजीकडे पाहते, आजीकडे पाहते, त्याचबरोबर लताकडे पाहते आणि आता या सगळ्यामध्ये इकडे ती लगेचच पाहायला लागते आणि आपण कशा फुशारक्या मारल्यात किंवा आपण कसं महत्त्वाचं काम केलंय हे सगळं सगळं आता ती सगळ्यांकडे बघत असते. त्यानंतर मग आता इकडे सारंग खूपच खुश होतो, पण जानकीला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा धोका दिसायला लागतो. आणि त्यावरती आता इकडे लगेचच जानकी म्हणते, ऋषिकेश मला खूप भीती वाटत आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, कसली भीती? त्यावरती जानकी सांगते, मला असं वाटतंय इतिहास पुन्हा पुनरावृत्ती करणार का? तुम्हाला आठवतंय ना, याआधी सुद्धा आता ऐश्वर्याने गोड गोड बोलून आईंना आपल्या बाजूने घेतलं होतं आणि त्यानंतर मग आता काय घडलं? त्यानंतर असं घडलं की या सगळ्यामध्ये आईंनी आपल्यावरतीच अविश्वास दाखवला आणि आपल्याला या घरातून बाहेर काढलं. तो प्रसंग मी आजही विसरू शकत नाही आहे आणि आत्ता पुन्हा पुन्हा हे असे प्रसंग सहन करण्याची माझ्यामध्ये खरंच ताकद नाही आहे. असं म्हणत जानकी आता इकडे लगेचच तो प्रसंग आठवत असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू उगाचच काळजी करत आहे, असं काहीही होणार नाही आहे. म्हणजे ना आई असं काही करणार नाही आहे, तू उगाचच विचार करतेस. यावरती जानकी म्हणते, माझंच चुकलं, मी या सगळ्यामध्ये त्या बाईंना चान्स द्यायला नको होता. यावरती ऋषिकेश म्हणतो, असं काय करतेस, अगं ती माझी पार्वती आई असू शकते आणि आपण जर का त्यांना चान्स दिला नसता तर. यावरती जानकी सांगते, असू शकते आहे नाही ना, त्यामुळे आत्तापासून आपण त्यांना पार्वती आई समजतोय, हे आईंना कसं काय आवडेल, आईंवरती हा अन्याय नाही आहे का? यावरती ऋषिकेश म्हणायला लागतो, हे बघ, पण त्या जर का पार्वती आई असतील आणि त्या या घरातून निघून गेल्या तर हे योग्य ठरेल का, तूच मला सांग जानकी. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता जानकीबरोबर बोलत असतो आणि जानकीला सुद्धा आता तो सांगत असतो, पण जानकी मात्र ठाम असते. बरं, हे सगळं केल्यावरती ऐश्वर्या खूपच खुश असते आणि ऐश्वर्या विचार करत असते, जानकी तुला तुझ्या सासूपासून कायमचं लांब मी केलेलं आहे, सासूपासून तर तुला लांब केलंय आणि आता वेळ आहे तुझ्या नवऱ्यापासून तुला लांब करायची, नवरा आणि तुझ्यामध्ये फूट पडायची वेळ आलेली आहे जानकी. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता वाट पाहत असते दोघांच्या भांडणाची. आणि ज्या वेळेला जानकी सांगायला लागते त्या बाईला आत्ताच्या आत्ता इथून आपण घराबाहेर काढूया, त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, पण जानकी अगं ती पार्वती आई. यावरती आता इकडे जानकी सांगते, काय पुरावा काय आहे? यावरती ऋषिकेश तिच्यावरती चिडतो आणि त्या नसल्याचा काय पुरावा आहे ते तू मला सांग, असं म्हणत तो आता जानकीवरती चिडलेला असतो. या सगळ्यामध्ये आता दोघांच्यात फूट पडणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.